बाजार वाहेगांव ते वाकुळणी रस्त्याचे काम अतिशय चांगल्या प्रकारे चालू असून व्यवस्थित निगराणी चालू आहे. प्रत्येक दिवसापासून राजेंद्र पाटील चौधरी यांनी शासनाकडे वारंवार तक्रारी करून हा रस्ता मंजूर करून घेतला आहे. हा रस्ता मंजूर करण्यासाठी माननीय खासदार रावसाहेब पाटील दानवे दादा तसेच माननीय आमदार नारायण भाऊ कुचे साहेब यांचे अधिक परिश्रम लाभले आहे. सदर रस्ता हा नेहमीचा रहदारीचा आहे. माननीय खासदार रावसाहेब पाटील दानवे तसेच माननीय नारायण भाऊ कुचे साहेब यांचे सर्व गावकऱ्यांच्या वतीने हार्दिक हार्दिक असे अभिनंदन. कर्तव्यदक्ष असे असणारे गुत्तेदार, रस्त्याच्या कामाचे चांगल्या प्रकारे दर्जा देणारे असे भगवानसिंग तोडवत साहेब तसेच हुकुमदार साहेब यांचे सर्व गावकरी कौतुक करीत आहेत. रस्ता हा एकदम चांगल्या प्रकारे चालू आहे. त्यात आमचे गावचे सरपंच माननीय बाळासाहेब काळे, संजयजी सोनटक्के तसेच इतर सर्व ग्रामस्थ व ग्रामपंचायत सदस्य कामावर लक्ष ठेवून आहे. मी आदरणीय गुत्तेदारांचे पुन्हा अभिनंदन करतो. त्यांनी पुन्हा चांगली क्वांटिटी वापरून माझा रस्ता व्यवस्थित करून द्यावा हीच विनंती.